सांगोला मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणात शिवसेना उद्धव ठाकरे गट, एकनाथ शिंदे गट व शेकापमध्ये तिरंगी सामना चांगलाच रंगलाय. तिन्ही गटांच्या उमेदवारांकडून प्रचाराचा मोठा धुराळा उडवला गेलाय. यामुळे मतदानाच्या दिवशीही मतदारांमध्ये मोठा उत्साह असल्याचं पाहावयास मिळत आहे. उपरी तालुका पंढरपूर इथं कोंडाबाई हनुमंत नागणे या 90 वर्षाच्या आजीनं मोठ्या उत्साहात आपल्या मतदानाचा हक्क बजावला. माझ्याप्रमाणे इतरांनीही घराबाहेर पडून मतदान करावं असं आवाहन या आजीनं केलंय. उपरीत दोन मतदान केंद्र असून दोन्ही मतदान केंद्रावर आबालवृद्धांसह महिलांची मोठी लक्षणीय गर्दी झाल्याचं दिसतंय. ग्रामपंचायत निवडणुकीला ज्या चुरशीनं मतदान होतं त्याचप्रमाणे आता विधानसभा निवडणुकीलाही मोठ्या चुरशीनं मतदान होत असून यामध्ये महिला मतदारांची संख्या मोठी आहे. मोठ्या प्रमाणात महिला मतदार घराबाहेर पडल्या असल्यामुळे उपरी गावातील दोन्ही मतदार केंद्रांवर पुरुषांपेक्षा महिला मतदारांच्या लांबच लांब रांगा लागल्याचं दिसतंय. या मतदारसंघात विद्यमान आमदार शहाजी बापू पाटील, उबाठाकडून दीपक_साळुंखे तर शेकापकडून बाबासाहेब देशमुख मैदानात आहेत. मशाल, धनुष्य आणि शिट्टी यामध्ये सामना रंगलाय. या सामन्यात नेमके कोण बाजी मारतं हे चित्र शनिवारी स्पष्ट होईल. परंतु सध्या तरी मतदान करण्यासाठी मतदारांमध्ये मोठा उत्साह असून यामध्ये महिलांची संख्या मोठी आहे.
तुमचं काय नाव?
माझं कोंडाबाई नाव आहे. कोंडाबाई हनुमत नागणे.
किती वय? वय वय?
90.
मतदान केलं का?
केलं.
काय सांगाल मतदारांना?
सगळीजणी सर्व मिळून करा म्हणून.
मतदान?
हां.
बरं, ठीक आहे.